नमस्कार, Digital Marathi Info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, आज आपण Krushi Sanjivani Horticulture Yojana याबद्दल माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, ही योजना दिव्यांग शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेअंतर्गत दिव्यांग शेतकऱ्यांना दहा लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. या योजनेचा जे काही उद्देश आहे तो म्हणजे दिव्यांग व्यक्तींना शेती व फलोत्पादनासाठी आर्थिक सहाय्य, स्वावलंबी बनून जीवनमान उंचवणे, तसेच शेती क्षेत्राचा विकास, कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध. या योजनेसाठी ज्या काही अटी आहेत तो म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा, किमान चाळीस टक्के दिव्यांग असणे आवश्यक, वैध दिव्यांग प्रमाणपत्र असणे आवश्यक. यासाठी जे कागदपत्रे आवश्यक आहेत ते म्हणजे महाराष्ट्रात किमान पंधरा वर्ष रहिवासी असल्याचा दाखला, जन्म किंवा शालेय दाखला, अनुभव प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, दोन किंवा तीन पासपोर्ट साईज फोटो, सात बारा किंवा अट उतारा. यासाठी अर्ज कोठे करायचा तर अर्जासाठी महाराष्ट्र दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे.